महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील ख्रिश्चन समुदायाच्या तरुणांनी आयोजित उपक्रमात शनिवारी खाम रिव्हर इको पार्क येथे नृत्य, नाटक व कॅरोल्स गाऊन ख्रिसमसचा आनंदोत्सव साजरा केला. सर्व वयाचे लोक या उत्सवात सामील झाले. ख्रिसमस म्हणजे येशू ख्रिस्ताचा या जगात माणूस म्हणून जन्म आहे. सर्व जगात लोक येशू ख्रिस्ताचा मानवजन्माला विविध प्रकारे साजरा करतात. शहरात सुद्धा विविध चर्च आपल्या रीतीनुसार नाताळनिमित्त कार्यक्रम आयोजित करत असतात. पण खरा ख्रिसमस सर्वांना आनंद देणारा असतो. जसे येशू ख्रिस्ताने जगाच्या अनंत आनंद व शांतीसाठी या जगात माणूस म्हणून अवतार घेतला. याच संकल्पनेने विविध चर्चचे तरुणांनी सर्व धर्मियांसाठी पहिल्यांदाच ख्रिसमस कार्निवल आयोजित केला होता. यासाठी मनपा आयुक्त तथा प्रशासक g shrikant यांचे मार्गदर्शन लाभले. खाम नदी पुनर्जीवन प्रकल्पांतर्गत लोखंडी पूल येथे इको पार्कमध्ये सुंदर कार्यक्रम झाला. यात येशू जन्माचे कॅरोल गाण्यात आले व लहान लेकरं व तरुणांनी डान्स सादर केले. येशू जन्माबद्दल सांगणारे नाटक सादर केले. यासाठी स्मार्ट सिटीच्या मीडिया ॲनालिस्ट अर्पिता शरद यांनी सर्वांसोबत समन्वय केले. यावेळेस केक कट करून सर्वांनाच येशू ख्रिस्ताचा प्रेमाचा संदेश व नाताळच्या शुभेच्छा दिल्या. अर्पिता शरद यांनी सांगितले की मनपाने खाम नदी स्वच्छ करून समाजाच्या भल्यासाठी कार्य केले. येशू ख्रिस्ताने आपल्या स्वतःला पाप्यांसाठी बलिदान दिले. मनपा विशेष अधिकारी असदुल्ला खान, क्राईस्ट चर्चचे गायक विजय श्रीसुंदर, पास्टर अनिल रानडे, उद्योजक सनिद्ध मस्के, प्रतिभा ताकवले, आशिष कुसमोडे, अजिंक्य खंडागळे, रुपेश कांबळे, राहुल निकम, रोहित ठोकळ, शोभा किंजलकर, देवदास ताकवले, उमैर खान, जयेश बोरकर, आकिब खान व इतर व्यक्तींचे सहकार्य लाभले. यावेळेस क्राईस्ट चर्च सचिव जेम्स अंबिलढगे, विजय निकाळजे, माजी नगरसेवक नासेर सिद्दीकी, झमीर कादरी, इकोसत्वाच्या गौरी मिराशी, पर्यटन सल्लागार दीप्ती पाटील, विमानतळ C I S F commander Pawan Kumar, R J Archana, R J Rohit, life care फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज शिंदे, सचिव जयेश शिंदे व त्यांची टीम रोहन पाटोळे व राहुल निकम यावेळेस उपस्थित होते.
हंगामा होवे जश्न मनाए, यीशु मसीह की जय गाए. हंगामा होवे जश्न मनाए, यीशु मसीह की जय गाए.
Say, yeah, he don't dey He's always on my side. A very big, I have a very big God.
A very big God, oh. Oh, you say you know the God. Oh, say, I say, say, ah, eh.
खूप असा आगळा वेगळा कार्यक्रम वाटला, खूपच छान. खाम नदी ही इथे सर्वांनीच कार्यक्रम घ्यायला पाहिजे आणि आज ख्रिस्त जल हे नाताळानिमित्त इथं कार्यक्रम घेतला, हा खूप मोठा आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्यांनी डान्स वगैरे केला. खूप खूप नाही का म्हणजे एकदम वातावरण बदललं आहे. तसंच मी सर्वांना सांगते, काही कार्यक्रम असे जे सर या मॅडमने घेतले तसे सर्वांनी इथं कार्यक्रम घ्यावे आणि खाम नदीचं खूप हे करा.
सर्वप्रथम नाताळ व येणाऱ्या नववर्षानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खाम खाम इको पार्क या ठिकाणी ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करत आहोत. याचे मुख्य आयोजक आहेत अर्पिता तिमती यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी शहरातील जवळपास सर्व पक्षाचे लोक, त्याचप्रमाणे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते सर्वजण आणि विशेषतः महापालिकेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आले. खऱ्या अर्थाने ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करत असताना सर्व धर्म समभाव ही संकल्पना पुढे ठेवून हा क उपक्रम राबवण्यात येत आहे आणि येणाऱ्या एक तारखेपर्यंत जवळपास शहराच्या विविध विविध भागामध्ये हा कार्यक्रम साजरा होणार आहे.
सुंदरसा असा हा ख्रिस्ती जयंतीचा कार्यक्रम सर्व मुलांनी, लहान मुलांनी, सर्वांनी आयोजित करून सुंदरशी शोभा आणलेली आहे. याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. आणि त्यांनी ख्रिस्ताचा जो ख्रिस्त ज म्हणजे जो पंचवीसला जन्म झालेला आहे त्या ख्रिस्ताचा देखावा हे करून दिलेला आहे. विशेषतः लहान मुलांनी ख्रिसमस फादरचा अतिशय सुंदर कार्यक्रम केलेला आहे. त्या लहान मुलाचंही मी कौतुक करतो. आणि परमेश्वराने जे येशू ख्रिस्तानी जो सर्व जगाला दया, क्षमा आणि शांतीचा संदेश दिला त्या प्रभू येशू ख्रिस्ताला मी नमन करतो आणि मी सर्वांना ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा देतो.
तर हा जो कार्यक्रम पहिल्यांदा आपल्या शहरात असा सर्व ख्रिस्ती जे तरुण आहे त्यांच्याकडनं आणि आमचे जे गुड्डूभाऊ निकालजे असो किंवा जेम्स बिल्डगे सर आहे यांच्या मार्गदर्शनाने आणि माननीय प्रशासक तथा आयुक्त g shrikant सर यांच्या मार्गदर्शनाने आपण हा पहिल्यांदा क्रिसमसच्या निमित्ताने खाम नदी येथे इको पार्क येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याचा खूप सुंदर प्रसि प्रतिसाद मिळाला. सर्व धर्मीय सर्व आमचे जे लोक आहेत त्यांनी येऊन याचा आस्वाद घेतला. तर असं अपेक्षा आहे की आपण अजून आपली जी पर्यटनाची जो शहर आहे, पर्यटनाची जी राजधानी आहे त्याला अजून असे कार्यक्रम अ, करू आणि अ, सगळ्यांचा सहभाग त्याच्यात अपेक्षित आहे. अ, तर हा जो कार्यक्रम नाताळानिमित्त म्हणजेच येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या निमित्त आपण आयोजित केला आणि अ, आपले जी नवीन पिढी आहे, जी तरुण पिढी विशेष, अ, त्यांना जो येशू जसा तरुण म्हणून जगला आणि समाजाला, पूर्ण जगाला त्यांनी आपल्या खांद्यावर धरला आणि आपल्यासाठी त्यांनी रक्त सांडला, आपल्यासाठी त्यांनी जीव दिला आणि त- जगाला तारण्यासाठी त्यांनी अ, ह्या धर्तीवर तो आला आणि तो संदेश एक अ, समाजासाठी जगण्यासाठी, स्वतःच्यासाठी नाही किंवा दुसऱ्यांसाठी आणि ज इतर लोकांसाठी आपण अ, मेहनत घ्यावी असा एक संदेश आपले जी तरुण पिढी आहे त्यांना देण्याचा हा प्रयत्न आहे.
देऊया, गीत गाऊया ख्रिस्त.